नागरी हवाई उड्डाण केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. सोलापुरातील बहुप्रतीक्षित विमानसेवा आज केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. प्रारंभी सोलापूर गोवा ही विमानसेवा सुरू झाली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना मोहोळ म्हणाले, खूप दिवस विमानसेवेचा विषय सुरू होता. मागच्या वेळेस मी सांगितलं होतं लवकरच विमानसेवा सुरू होईल. देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे काम केलं आहे ते खूप मोठं आहे. देशात चौऱ्याहत्तर विमानतळ होते, आज एकशे एकसष्ट विमानतळ कार्यान्वित आहेत. त्यातच एक सोलापूरचं विमानतळ आहे. उडान योजनेतून विमानतळाचं बांधकाम झालं, पण आज प्रत्यक्षात सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाली आहे. येत्या दोन महिन्यांमध्ये मुंबई सोलापूर, सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल. भविष्यामध्येही उडान या योजनेतून इतर सोयीसुविधा झाल्या पाहिजेत. नाईट लँडिंगचा विषय असेल, सर्व गोष्टी पुढच्या काळात उडान योजनेच्या माध्यमातून होतील. हैदराबाद तिरुपती सुरू करण्याचा देखील विचार आहे. आज पांडुरंगाचे पंढरपूर, तुळजाभवानी मातेचे तुळजापूर, स्वामींचे अक्कलकोट हे श्रद्धास्थाने आहेत. याचबरोबर पर्यटन, व्यापार, उद्योग, शेती या सर्वांना चालना मिळावी. आज चांगला प्रयोग या ठिकाणी झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष आभार मानले पाहिजेत. सोलापूर मुंबईसाठी विमानसेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. राज्य सरकारने प्रयत्न केले, त्यामुळे दोन महिन्यात ही विमानसेवा सुरू होईल.
आणि मागच्या दहा वर्षात आता विमानांची एकूण संख्या झाली एकशे बासष्ट वरती गेली. ही क्रांती आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला विमानसेवा परवडली पाहिजे, त्याला विमान प्रवास परवडला पाहिजे. म्हणून मोदीजी नेहमी म्हणतात, हवाई चप्पल पहनने वाला हवाई सफर करेगा, उडे देश का आम नागरिक. आणि ही संकल्पना घेऊन उडान योजना त्यांनी आणली. आज मी आपल्याला सांगेन की सोलापूरचं विमानतळ हे उडान योजनेतच बांधलं गेलं. पुढच्या काळामध्ये या उडान योजनेमध्ये आपल्याला हैदराबाद असेल, बेंगलोर असेल आणि तिरुपतीचा सुद्धा समावेश या उडान योजनेमध्ये आम्ही करणार आहोत. आणि आपल्या लोकांना, आपल्या सगळ्या माणसांना अत्यंत कमी दरामध्ये, व्यापक म्हणजे माफक दरामध्ये, एकदम चांगल्या याच्यामध्ये उडान योजनेतून आता हैदराबाद, बेंगलोर आणि तिरुपतीचा प्रवास पुढच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आज खरं तर मुख्यमंत्री या सोहळ्याला येणार होते, आपल्याला सगळ्यांना त्यांचे या ठिकाणी आपण स्वागताला आपण सगळेजण उपस्थित होता. पण काही तांत्रिक अडचणी आल्या, ती सुद्धा अडचण पुढच्या काळामध्ये मी सांगतो आपल्याला की जो काही या ठिकाणी व्हिजिबिलिटीचा प्रॉब्लेम आला तर त्यासाठी सुद्धा आम्ही आज ताबडतोब याच्याविषयी चर्चा झाली आणि डीओआर जो आहे, जो बसून पुढच्या काळात जो डीओआर सिस्टीम जी आहे ती पुढच्या काळामध्ये या विमानतळाला बसवली जाणार आहे. आणि त्यामुळे जे काही खर्च असेल ते आम्ही करू, पण पुढच्या काळात असा कुठला प्रसंग येणार नाही की व्हिजिबिलिटीमुळे या ठिकाणी कोणी येणार नाही किंवा विमानाला उशीर होईल, आमच्या प्रवाशांना त्रास होईल, त्यामुळे ती सुद्धा सिस्टीम बसवली जाईल. नाईट लँडिंगचा विषय आहे, नाईट लँडिंग सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आपला कायमचा हा पुढच्या काळातला प्रयत्न राहील. आणि म्हणून आपलं आज आपण पाहिलं दक्षिण आणि पश्चिमेकडलं एक महत्वाचं केंद्रबिंदू आहे.
या शहराची कनेक्टिव्हिटी जर भविष्याच्या दृष्टीने पाहिलं तर आज खूप आवश्यकता होती. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन्ही विभागाला महत्वाचं असलेलं, जवळचं असलेलं शहर म्हणजे सोलापूर होतं. मग धाराशिव असेल, लातूर असेल, सांगली असेल, आज या सगळ्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांना आता या विमानसेवेचा नक्की फायदा होईल. तसंच आमचं हे शहर, हा जिल्हा हा कर्नाटक आणि तेलंगणाला लागून आहे, त्यामुळे त्या सुद्धा राज्यातल्या नागरिकांना याचा फायदा होऊ शकतो. आज अनेक वैशिष्ट्ये आमच्या शहराची, आमच्या जिल्ह्याची. आज इथे आपल्या सिद्ध रामेश्वराचं मंदिर आहे, आपल्या विठोबाचं पांडुरंगाचं मंदिर पंढरपूरला आहे. आज तुळजाभवानी माता इथून जवळ दर्शनाला आपल्याला जायला लागतं. अक्कलकोटला मोठ्या संख्येने भाविक इथे येतात स्वामींच्या दर्शनासाठी आणि म्हणून देशभरात आलेल्या सगळ्या भाविकांना आता अत्यंत जवळ आणि सोयीस्कर आणि सो सोयीस्कर अत्यंत चांगली परवडणारी आता विमानसेवा या निमित्तानं सुरू होईल आणि त्यामुळे सोलापूरच्या भविष्यासाठी निश्चितपणे सोलापूरच्या या उद्योग, व्यापार, शेती या सगळ्याच व्यवसायाच्या निमित्तानं पर्यटन असेल, रोजगार असेल, याला पुढच्या काळामध्ये एक चालना मिळेल आणि या राज्यातलं आणि या देशातलं एक चांगलं शहर म्हणून, एक चांगली अर्थव्यवस्था असलेलं शहर म्हणून सोलापूरला आता या विमानसेवेचा निश्चितपणे पुढच्या काळात फायदा होईल. आज आठवड्यातनं चार वेळा ही विमानसेवा सुरू राहील. सोमवार आणि शुक्रवारी सकाळच्या सत्रात चालू राहील, बरोबर? सोमवारी आणि गुरुवार शुक्रवारी सकाळच्या सत्रात ही विमानसेवा असेल, शनिवारी आणि रविवारी संध्याकाळच्या सत्रामध्ये असेल. आणि आता बघा या सगळ्या ह्याच्यामध्ये मगाशी ती मागणी केली, स्वामीजींनी सांगितलं की आता तुम्ही सगळं करताय पण तुम्ही तिरुपतीची सेवा कधी चालू करणार?
हो साहेब, जरा साईडला सारखं.
आता इथं आल्यानंतर स्वाभाविकपणे मागणी झाल्यानंतर केवळ आश्वासन नाही देणार. मगाशी जयाभाऊ म्हणला की आम्ही गॅरंटीच देतो कामाची, आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये आज मी मगाशी म्हणत तसं मागच्या दहा वर्षात मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये प्रचंड क्रांती झाली की मुंबईची सेवा सुरू होण्यासाठी खरं तर ही विमानसेवा चालू होणं, आपल्याला वाटतं विमानतळ झालं आता विमानसेवा लगेच सुरू झाली पाहिजे, पण मित्रांनो आज याच्यामध्ये शेवटी कमर्शियली व्हायबिलिटी पाहिजे.
पुढे साईडला थोडंसं.
आज जर ते आर्थिकदृष्ट्या परवडणार असेल तरच विमान कंपन्या येतात. सोलापूर ते मुंबई तुम्हाला सांगतो एकही विमान कंपनी खूप प्रयत्न करून येत नव्हती, कोणीच येत नव्हतं, पण आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की मला सोलापूर ते मुंबई विमानसेवा चालू करायची आहे, त्यासाठी लागेल तो व्हीजीएफ जो आहे तो राज्य सरकार देईल आणि राज्य सरकारने व्हीजीएफ द्यायचं कबूल केलं आणि म्हणून आपली सोलापूर ते मुंबई विमानसेवा आता चालू होतीये आणि त्याची सुद्धा सगळी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली आता मित्रांनो. आणि त्यामुळे लवकरात लवकर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आज ही विमानसेवा सुरू होईल. आज बघा दिवस किती चांगला आहे, बरोबर आजच्या दिवशी या देशाचे प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा माननीय मोदीजींनी शपथ घेतली.
आम्ही आज तो दिवस आहे की या एक वर्ष पूर्ण झालं या सरकारला आणि म्हणून मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून, राज्यातल्या देवेंद्रजींच्या सरकारच्या माध्यमातून, डबल इंजिन सरकारनं आज सोलापूरकरांना विमानतळ आणि विमानसेवा भेट दिली आहे. आणि म्हणून आपण त्यांचं सुद्धा, मान्य देवेंद्रजींना सुद्धा विशेष धन्यवाद या ठिकाणी दिले पाहिजे.
दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान दुर्दैवी घटना झाली, त्याची देखील चौकशी झाली पाहिजे. त्यामध्ये नेमकं काय झालं हे समोर आलं पाहिजे, परंतु ती दुर्दैवी घटना आहे.
दुर्दैवी घटना आहे. आता आम्ही सुद्धा सगळे बसत असताना टीव्हीला पाहिलं, ती दुर्दैवी घटना आहे. निश्चितपणे त्याची चौकशी होईल, वरिष्ठ पातळीवर त्याची चौकशी होणार आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय झालं हे अजून समोर आलं नाही, पण दुर्दैवी घटना आहे.